मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवसीय आराखड्याअंतर्गत पशुसंवर्धन विभाग अहिल्यानगर आणि गोदरेज कॅटल जेनेटिक्स यांच्या संयुक्त विद्यमानं अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात गायी म्हशींच्या भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञानावर एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेसाठी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त doctor Sunil Tumbare, doctor Mukund Rajale, doctor Dasharath Dighe, Subhash Godrej cattle genetics Ugrasen Zakad, doctor Dinesh Bhosale, doctor Ramdas Nannaware, doctor Ashok Thawal यांच्यासह जिल्ह्यातील 90 पशुधन विकास अधिकारी उपस्थित होते.
लोग आज यहाँ पे अहिल्यानगर में जिला परिषद सभागृह में जिला परिषद नगर अहमदनगर जिले के जो LDOs हैं, वेटनरी डॉक्टर्स हैं, उनके साथ में एक कार्यशाला कर रहे हैं. उनको एम्ब्रियो ट्रांसफ़र टेक्नोलॉजी के बारे में जानकारी दे रहे हैं ताकि वो ज़्यादा से ज़्यादा फार्मर्स को अवेयर कर पाएँ, क्योंकि जो एम्ब्रियो ट्रांसफ़र टेक्नोलॉजी है इसके बारे में ज़्यादा जानकारी अभी तक फार्मर्स तक नहीं पहुंच रही है. तो हम वेटनरी डॉक्टर्स के थ्रू उनके साथ में मिलके हम बता रहे हैं कि ज़्यादा से किसान को पता चले इसका बेनिफिट क्या है एम्ब्रियो ट्रांसफ़र टेक्नोलॉजी का. इस टेक्नोलॉजी से हम कम समय में बहुत ज़्यादा दूध देने वाली गाय तैयार कर सकते हैं. तो इसी विषय में आज यहाँ पे एक पूरी कार्यशाला जिला परिषद में हम पशु संवर्धन विभाग के साथ में कर रहे हैं. को इसके बारे में बताना है कि एम्ब्रियो ट्रांसफ़र क्यों करना चाहिए, एम्ब्रियो ट्रांसफ़र से क्या बेनिफिट होता है, इसके प्रोसेस क्या है, इसके बारे में पूरी एक विस्तार से जानकारी हम वेटनरी डॉक्टर्स को दे रहे हैं. फिर आगे चल के कल, आज शाम से और कल से दिन भर में हमारे अलग अलग जगह पे शेतकरियों के साथ में भी मीटिंग्स है नगर ज़िले में. आज शाम को राहुरी में है, कल संगमनेर में है, शिरडी में है. तो हर जगह पे हम शेतकरी को बता रहे हैं ये बेनिफिट, इसका बेनिफिट क्या है और क्यों करना चाहिए.
पशुसंवर्धन विभाग अहिल्यानगर आणि गोदरेज कॅटल जेनेटिक्स नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानं आज आपण जिल्ह्यातील जे सर्व आमचे सहाय्यक आयुक्त आहेत, पशुधन विकास अधिकारी आहेत, यांच्यासाठी एक दिवसाची कार्यशाळा आयोजित केली आहे. या कार्यशाळेचा मुख्य उद्देश की जी सद्यस्थितीत जी जनावरांची दूध उत्पादन क्षमता आहे ती वाढवण्यासाठी आपल्याला IVF किंवा ज्याला भ्रूण प्रत्यारोपण जी प्रक्रिया आहे तर याचा फायदा करून घ्यायचा आहे, जेणेकरून कमीत कमी कालावधीत आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे गुणवत्तापूर्वक वासरं निर्माण करता येतील आणि जास्तीत जास्त दूध उत्पादन आपल्याला त्यांच्यापासून कसं मिळेल या दृष्टीनं आपण प्रयत्नशील आहोत. त्याच पद्धतीनं सध्याचं वाढतं तापमान याला अनुसरून आपल्याला जे तापमानविरोधक ब्रीड्स किंवा ज्याला आपण म्हणता येईल की हीट टॉलरंट ब्रीड्स जे असतील ते आपल्याला डेव्हलप करावे लागणार आहेत, तरच आपला हा दूध व्यवसाय याच्यामध्ये टिकून राहणार आहे.
कारण ग्रामीण भागातील आपण सद्यस्थिती जर बघितली तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संकरित जनावरांचं प्रमाण जरी जास्त असलं तरी दूध उत्पादन क्षमता जी आहे ती मात्र कमी आहे आणि ती वाढवणं शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी खूप अत्यावश्यक ठरणार आहे.
किती यांना प्रशिक्षण देणार आहे?
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत आपण लोणी येथे एक भ्रूण प्रत्यारोपण प्रयोगशाळेची उभारणी सध्या करत आहोत. त्याच पद्धतीने जिल्ह्यामध्ये गोदरेज जेनेटिक कंपनी असेल किंवा राहुरी सिमेंट स्टेशन असेल, राहुरी विद्यापीठ असेल, यांच्या वतीनंही आपल्याला एम्ब्रिओ ट्रान्सफरची जी टेक्नॉलॉजी आहे ती सद्यस्थितीत उपलब्ध आहे. या एम्ब्रिओ ट्रान्सफर टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला कमीत कमी कालावधीत जास्तीत जास्त वासरं आणि गुणवत्तापूर्वक वासरं निर्माण होणार आहेत. आणि त्याच पद्धतीनं जे चांगल्या क्वालिटीच्या गायी आहेत किंवा ज्यांच्या दूध उत्पादन जास्त आहे, 12,000 15,000 लिटरपर्यंत आहे, तर अशा प्रकारच्या गायी आपल्याला यामधून निर्माण करता.
आज अहिल्यानगर जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभाग आणि गोदरेज ॲग्रोवेट यांच्यामार्फत जिल्ह्यातील पशुधन विकास अधिकारी आणि सहाय्यक आयुक्त यांना भ्रूण प्रत्यारोपणचं प्रात्यक्षिक ट्रेनिंग या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आत्ताच जो 100 दिवसाचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे, त्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी भ्रूण प्रत्यारोपणचं आपण प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. यामध्ये गोदरेज ॲग्रोवेटचे सर्व टेक्निकल टीम आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य करत आहे. आज आपण जवळजवळ जिल्ह्यातील 100 पशुवैद्यकांना या ठिकाणी बोलावून एक 3 तासाचं प्रशिक्षण दिलेलं आहे.
100 दिवस कार्यक्रमाअंतर्गत तसेच माननीय जिल्हाधिकारी अहिल्यानगर व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याच्या दृष्टीने जिल्ह्यातील गोवर्गीय पशुधनामध्ये भ्रूण प्रत्यारोपणाचा कार्यक्रम राबविण्याबाबत सूचना करण्यात आली होती. त्या अनुषंगाने आज जिल्हा परिषदेमध्ये जिल्ह्यातील सर्व पशुवैद्यक यांच्यासाठी एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जिल्ह्यातील दवाखाना क्षेत्रावर जे पशुधन विकास अधिकारी आहेत हे सर्व उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमाला गोदरेजच्या सहाय्याने व्यापक प्रचार व प्रसिद्धी करून या टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत कशी पोहोचवता येईल या दृष्टीने प्रयत्न करण्यात येणार आहे. येत्या 100 दिवसामध्ये मी या निमित्ताने जिल्ह्यातील शेतकऱ्यांनासुद्धा आवाहन करेन की आपण भ्रूण प्रत्यारोपण टेक्नॉलॉजीचा वापर जर केला तर आपल्या दारामध्ये जी आज गाय जिची उत्पादक क्षमता कमी आहे, ही उत्पादक क्षमता आपण नक्कीच दुपटीने वाढवून आपल्या शेतकऱ्याचं दूध उत्पादनावरचा प्रति लिटर होणारा खर्च कमी होईल आणि पर्यायाने शेतकऱ्याचं दूध उत्पादन वाढवून त्याचे आर्थिक उत्पन्न देखील वाढेल. या निमित्ताने हे सांगू इच्छितो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.